हिंदू राज्य असूनही मुस्लिम बहुसंख्य कसे? काश्मीरचा संपूर्ण इतिहास. काश्मीरचे खोरे पूर्वी एक तलाव होते असे बाराव्या शतकाच्या मध्यात कल्हानानं लिहिलेल्या काश्मीरच्या इतिहासातील राजतरंगिणीमध्ये म्हटले आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार महान ऋषी ब्रह्मदेवाचा पुत्र मरीचीचा मुलगा कश्यप यांनी बारामुल्ला वराहमुला येथील टेकड्यांमधील दरी कापून हे तलाव पाण्याखाली आणले होते. काश्मीर पाण्याखाली गेल्यावर कश्यपांनी ब्राह्मणांना तेथे स्थायिक होण्यास सांगितले. आपल्या पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजेच काश्मीर. सर्वत्र ब्र बर्फाच्छादित डोंगर, हिरवळ, नद्या, निसर्गरम्य वातावरण असा स्वर्गीय अनुभव देणारा आपला काश्मीर. पण या स्वर्गीय काश्मीरने मात्र आत्तापर्यंत पाहिला आहे फक्त रक्तपात, युद्ध आणि धर्मांतर. तुम्हाला माहीत आहे का, सातशे वर्षांआधी काश्मीरमध्ये एकही मुसलमान नव्हता. पण आजच्या घडीला पाहता तेथे जवळजवळ सर्वच लोकसंख्या ही मुस्लिम लोकांची आहे. फक्त बोटावर मोजण्याइतकेच लोक तुम्हाला इतर धर्मीय भेटतील. जर अगोदर काश्मीरमध्ये मुसलमान धर्मीय लोक नव्हते तर मग आता इतके लोक तिथे कसे आले, याचा इतिहास आपण आज पाहणार आहोत. तीनशे सव्वीसमध्ये पोरसने काश्मीरचा राजा अभिसरेस याला हायडास्पेसच्या लढाईत अलेक्झांडर the great विरुद्ध मदत करण्यास सांगितले. पोरस युद्धात पराभूत झाल्यानंतर अभिसरसने अलेक्झांडरला खजिना आणि हत्ती पाठवून त्याच्या अधीन केले. अशोकाच्या कारकिर्दीत तीनशे चार ते दोनशे बत्तीस ईसापूर्व काश्मीर मौर्य साम्राज्याचा भाग पडला आणि काश्मीरमध्ये बौद्ध धर्माची ओळख झाली. या काळात अनेक स्तूप, शिवाला समर्पित काही तीर्थक्षेत्रे आणि श्रीनगरी म्हणजे श्रीनगर शहर बांधले गेले. कुशाण राजवंशाचा सम्राट कनिष्क याने एक काश्मीर जिंकले आणि कनिष्कपूर हे नवीन शहर स्थापन केले. बौद्ध परंपरेनुसार कनिष्कने काश्मीरमध्ये चौथी बौद्ध परिषद आयोजित केली होती, ज्यामध्ये अश्वघोष, नागार्जुन आणि वसुमित्र यासारख्या प्रसिद्ध विद्वानांनी भाग घेतला होता. चौथ्या शतकापर्यंत काश्मीर बौद्ध आणि हिंदू धर्म दोन्हींसाठी शिक्षणाचा केंद्रबिंदू बनले होते. काश्मीर बौद्ध मिशनऱ्यांनी तिबेट आणि चीनमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करण्यास मदत केली आणि पाचव्या शतकापासून या देशातील यात्रेकरू काश्मीरला भेट देऊ लागले. तोरामनाच्या नेतृत्वाखालील अल्चोन हुनांनी हिंदुकुश पर्वत ओलांडले आणि काश्मीरसह पश्चिम भारतातील मोठा भाग जिंकला. त्यांचा मुलगा मिहिरकुल सुमारे पाचशे दोन ते पाचशे ईसापूर्व याने संपूर्ण उत्तर भारत जिंकण्यासाठी लष्कर मोहिमेचे नेतृत्व केले. मगधमध्ये बालादित्यानं त्याचा विरोध केला आणि अखेर मालव्यात यशोधर्मननं त्याचा पराभव केला. पराभवानंतर मिहिरकुल काश्मीरला परतला, जिथं त्यानं राज्यावरती उठाव केला. त्यानंतर त्यानं गांधार जिंकला, जिथे त्या बौद्धांवरती अनेक अत्याचार केले आणि त्यांची तीर्थस्थळे नष्ट केली. मिहारकुलाच्या मृत्यूनंतर हुणांचा प्रभाव कमी झाला. इसवी सन सहाशे बत्तीस ते सहाशे पन्नास पर्यंत काश्मीरमध्ये दोन वेळा अरब सत्यानं आक्रमण केलं, पण तरीही इस्लाम काश्मीरमध्ये आलेला नव्हता. मोहम्मद मीर कासिम यानं इसवी सन सातशे बत्तीस साली तर मोहम्मद गझनवी यानं एकशे पंधरा ते एकशे तेरा या काळामध्ये काश्मीरवरती सत्ता मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला, पण सम्राट संग्राम राजा यांचे मनसुबे पूर्णपणे होऊ दिले नाही. राणी दिद्धा यांनी दहाव्या शतकाच्या उत्तरार्धात राज्यकारभार स्वीकारला. इसवी सन एक हजार तीनमध्ये तिच्या मृत्यूनंतर सिंहासन लोहारा घराण्याकडे गेले. इसवी सन एक हजार तीन ते तेराशे वीस या दरम्यान लोहारा साम्राज्य होतं. त्याआधी कार्कोट वंशाचं साम्राज्य होतं, पण तेराशे वीस हे वर्ष काश्मीरच्या लोहारा साम्राज्याचं शेवटचं वर्ष ठरलं. लोहारा राजवंशाचा शेवटचा राजा सुहादेव या तुर्की मंगोल सरदारानं सुमारे तेराशे वीसमध्ये काश्मीरवर क्रूर हल्ला केल्यानंतर काश्मीरमधून पळून गेला. त्याची पत्नी राणी कोट्टा राणी यांनी तेराशे एकोणचाळीस पर्यंत राज्य केलं. जुलमी कर, भ्रष्टाचार, परस्पर विरोधी भांडणे, सरंजामदारांचा उदय यामुळे काश्मीरवर परकीय आक्रमणाचा मार्ग मोकळा झाला. त्यामुळे तिबेटचा प्रिन्स रिंचाना काश्मीरच्या गादीवर बसला. रिंचाना हा तिबेटवरून पळून आला होता. सुहादेव यांनी त्याला काश्मीरमध्ये शरण दिलं होतं आणि सुहादेव यांच्या हत्येनंतर संधी मिळताच रिंचाना हा काश्मीरच्या गादीवर बसला. रिंचाना हा मूळ बौद्ध धर्माचा होता, पण नंतर त्यानं आणि त्याच्या मुलानं मुस्लिम धर्म स्वीकारला आणि अशा प्रकारे काश्मीरमध्ये मुस्लिम धर्माचा संचार झाला. रिंचाना हा फक्त तीन वर्ष काश्मीरच्या गादीवर होता, पण याच काळात मध्य आशियामध्ये अनेक सुफी संत भारतामध्ये यायला सुरुवात झाली होती. धर्मप्रचार हा या मुस्लिम सुफी संतांचा मुख्य उद्देश होता आणि अशाच एका सुफी संतांच्या प्रभावाखाली रिंचाना यानं मुस्लिम धर्म स्वीकारला आणि काश्मीरच्या श्रीनगरमध्ये त्यानेच पहिली मस्जिद उभारली. रिंचानानंतर त्याचा मुलगा हैदर हा गादीवर बसला, पण तीन वर्षामध्येच हैदरच्या दरबारामध्ये असलेला एक मंत्री शहामीत यानं हैदरसह त्याच्या संपूर्ण कुटुंबाला संपवलं आणि काश्मीरचे राज्य बळकावलं. त्यानं स्वतःचं नामकरण सुलतान शमशुद्दीन असं करून घेतलं. शमशुद्दीनच्या काळामध्ये काश्मीर बदलायला सुरुवात झाली. त्यानं इस्लाम आणि पर्शियन संस्कृतीचा मोठ्या प्रमाणावरती प्रचार केला. त्यानं काही चांगली कामे करण्याचाही प्रयत्न केला. काश्मीरमध्ये हिंदू धर्म अजूनही मजबूत होता. लोकसंख्या तेथील हिंदूंची ही जास्त होती. मुस्लिम समाजाची लोकसंख्या तिथे फार कमी होती. त्यामुळे त्याने हिंदूंसोबत जुळवून घेण्यासाठी अनेक प्रयत्न केले. तेराशे एक्केचाळीस साली शमशुद्दीन मरण पावला आणि त्यानंतर त्याचा नातू सुलतान शहाबुद्दीन याच्या हातामध्ये काश्मीर आला. शहाबुद्दीनच्या दरबारामध्ये सर्व मंत्री हे हिंदू होते. म्हणजेच मुस्लिम शासक असले तरीही हिंदूंना मोठा मान होता. शहाबुद्दीन नंतर कुतुबुद्दीन हा सुलतान झाला. याच काळात सुफी संत सय्यद अली हमदाली याचाही प्रभाव वाढत होता. सय्यद अली हा एक कट्टर मुस्लिम होता. त्याला हिंदू मुस्लिम एकत्र असणे अजिबात आवडत नसे. त्याला इस्लामचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार आणि प्रचार करायचा होता. त्यासाठी त्याने लोकांना जोर जबरदस्तीपणे धर्म परिवर्तन करण्यासाठी दबाव आणायला सुरुवात केली. यावेळी काही इतर सुफी संत सुद्धा होते जे उदारमतवादी होते. हिंदू संत लललेश्वरी यांचाही प्रभाव या काळात काश्मीरमध्ये वाढला होता. लललेश्वरी यांना मूर्तिपूजा अमान्य होती. अगदी मुस्लिम धर्मामध्ये जशी मूर्तिपूजा नसते तशी, त्यामुळे मुस्लिम आणि हिंदू धर्मामध्ये एक चांगला मेळ या काळामध्ये दिसून येत होता. ललेश्वरी यांनी संस्कृत भाषेला नाकारत त्यांनी स्थानिक भाषेचा आग्रह धरला. इकडे सुफी संतांचा प्रचार आणि प्रसार सुरू होताच. त्यामुळे अनेक हिंदूंनी या काळात धर्मपरिवर्तन केलं. याचा अर्थ या काळात हिंदू धर्मियांचा प्रभाव कमी होत चालला होता आणि मुस्लिम धर्माचा प्रभाव वाढत होता. आता कुतुबुद्दीन नंतर सिकंदर शहा काश्मीरचा सुलतान बनला. सिकंदर हा मुस्लिम धर्मान शासक होता. त्याच्या कारकिर्दीमध्ये हिंदूंना जबरदस्ती मुस्लिम बनवण्यास सुरुवात झाली. सिकंदर शहानं अनेक हिंदू मंदिरे आणि बौद्ध मठांना उद्ध्वस्त केलं. हजारो मंदिरे पाडली. हिंदू देवी देवतांच्या आणि बुद्धांच्या मूर्त्या ज्या सोन्या चांदीसह विविध धातूंच्या होत्या त्या त्यानं वितरवण्यास सुरुवात केली आणि त्याचा खजिना तयार केला. सिकंदर शहाने झिजिया कर लागू केला. मंत्री आणि उच्चपदस्थ हिंदू ब्राह्मणांना त्यानं पदावरनं काढून टाकलं. संस्कृत भाषेचा तो द्वेष करत असे. असेही म्हटले जाते की सिकंदर यानं अनेक संस्कृत ग्रंथांना जाळून टाकलं होतं. हा तोच काळ होता जेव्हा सिकंदर शहाच्या अत्याचाराला कंटाळून अनेक काश्मीरी पंडितांनी काश्मीरमधून पलायन केलं.
पण सिकंदर शहाचा मुलगा जैन उल अब्दीन हा नंतर काश्मीरच्या गादीवरती बसला आणि पुन्हा एकदा काश्मीरचं चित्र पालटलं. चौदाशे वीस साली तो गादीवरती बसला आणि काश्मीरची सगळी सूत्र आपल्या हाती घेताच त्यानं हिंदू आणि बौद्ध धर्मियांसोबत आपले संबंध सुधारले. जिजिया कर रद्द केला. तसेच त्यानं काश्मीर सोडून गेलेल्या काश्मीरी पंडितांना देखील पत्र लिहून त्यांची माफी मागितली आणि त्यांना पुन्हा एकदा काश्मीरमध्ये येण्याची विनंती केली. त्यांना जबरदस्तीनं मुस्लिम बनवले होते. त्यांना आपला मूळ धर्म स्वीकारण्याची मुभा देखील त्याने दिली. संस्कृत आणि पर्शियन भाषेला त्यानं समान न्याय दिला. त्याने हिंदू महाकाव्य महाभारताचे पर्शियनमध्ये भाषांतर केले. पण जैन उल अब्दीन यानं काश्मीरची अधिकृत भाषा म्हणून पर्शियन भाषेला मान्यता दिली. त्यामुळे संस्कृत भाषेचा प्रभाव तेथून कमी होऊ लागला. त्याने पन्नास वर्ष काश्मीरवरती राज्य केलं. म्हणजेच चौदाशे वीस ते चौदाशे सत्तर या काळामध्ये काश्मीरमध्ये पर्शियन भाषेचा प्रभाव वाढला आणि सतत सुरू असलेल्या धर्मपरिवर्तनामुळे मुस्लिमांची संख्या वाढू लागली आणि हिंदू तेथे अल्पसंख्याक बनले. पंधराशे शहाऐंशी साली काश्मीर मुघलांनी बळकावलं. पण सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा सुद्धा ऱ्हास झाला. त्यानंतर सतराशे त्रेपन्न साली अहमद शहा अब्दाली यानं काश्मीरवरती कब्जा केला. अठराशे एकोणीस साली पंजाबचा सिंह राजा रणजित सिंह याने आपल्या सैन्यासह काश्मीरच्या दऱ्यात उतरला. अफगाणांना हाकलून देत त्याने तिथे शीख राज्य स्थापन केलं. त्याच्या खालसा साम्राज्याचा काश्मीर भाग बनला. म्हणजे जवळजवळ चारशे वर्षांनंतर काश्मीरमध्ये मुस्लिम राजवट संपली. पण तोपर्यंत काश्मीरचं इस्लामीकरण झालं होतं. मुस्लिम जनता आता हिंदू शासकांच्या अधीन होती. पण ही अधिसत्ता फार काळ टिकली नाही. पुढे अठराशे शेहेचाळीसमध्ये रणजित सिंह याच्या मृत्यूनंतर पंजाबचे शीख साम्राज्य ब्रिटिशांनी नष्ट केले आणि काश्मीर जिंकून घेतला. ब्रिटिशांनी काश्मीरचा ताबा डोंगर राजा गुलाबसिंग याला दिला. या गुलाबसिंहनं ब्रिटिशांना पंच्याहत्तर लाख रुपये देऊन काश्मीर आपल्या ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे खालसा साम्राज्यानंतर काश्मीरमध्ये डोंगरा राजा आले आणि त्यांची ही सत्ता पुढे जवळजवळ शंभर वर्ष टिकली. याच डोगरा साम्राज्याचे शेवटचे राजा होते हरिसिंग. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, ब्रिटिश गेले, पण काश्मीरचे भवितव्य मात्र अनिश्चित झालं होतं.
महाराज हरिसिंग स्वतंत्र राहू इच्छित होता, पण पाकिस्तानने आपल्या पश्तून जमातींना काश्मीरमध्ये घुसवले आणि आफ्रिदी टोळ्या देखील होत्या आणि त्यांनी काश्मीरवर आक्रमण केलं. या आक्रमणामुळे हरिसिंग घाबरून गेला आणि त्याने भारताकडे मदत मागितली. पण भारत सरकारनं त्याला सांगितलं, अगोदर काश्मीर भारतात विलीन कर, मगच आम्ही तुला मदत करू. आणि म्हणूनच हरिसिंगने भारतात विलीन होण्यास तयार झाला. त्याप्रमाणे सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला करारावरती त्याने सही करून काश्मीर भारतात विलीन झाले आणि भारतानं आपलं सैन्य काश्मीरमध्ये पाठवलं. भारतीय सैन्यानं या घुसखोरांना चांगलाच धडा शिकवला आणि हाकलून लावायला सुरुवात केली. भारतीय सैन्य या घुसखोरांना बाहेर काढतच होते तोपर्यंत संयुक्त राष्ट्राच्या प्रस्तावामुळे युद्ध थांबवावं लागलं आणि पाकिस्तानला याचा फायदा झाला. कारण ज्यावेळी ही युद्धबंदी केली गेली त्यावेळी अजून पंचवीस ते तीस टक्के काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यात होता. तो भाग पाकिस्तानने रिकामा करायच्या आधीच युद्धबंदी करण्यात आली. युद्धबंदी झाल्यामुळे भारताला तो भाग घेता आला नाही आणि हा भाग पाकिस्तानच्याच ताब्यात राहिला. पण जरी तो भाग पाकिस्तानच्या ताब्यात असला तरी तो भारताचाच भाग होता आणि म्हणूनच भारत या भागाला P O K, Pakistan occupied Kashmir म्हणजेच पाकिस्ताननं जबरदस्तीनं बळकावलेला काश्मीरचा भाग म्हणून ओळखला जातो. दोन लाख बावीस हजार दोनशे छत्तीस किलोमीटर चौरस किलोमीटर आहे. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर हजार भाग हा पाकिस्तानच्या ताब्यात आहे. सदतीस हजार पाचशे पंचावन्न चौरस किलोमीटर भाग हा चीनच्या ताब्यात आहे. उरलेला साठ टक्के भाग सध्या